बार्शी तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत एकवीस ऑगस्टला एकवीस आठ दोन हजार पंचवीसला एक इन्फॉर्मेशन भेटलं होतं की गांजाचं सप्लाय इथून होणार आहे म्हणून. तर ते आमचं ठाणेदार ए पी I Dhere आणि त्यांचं टीम त्यांनी इन्फॉर्मेशन घेऊन त्याचा पंचनामा करून तिथं ट्रॅप लावायचं पूर्ण तयारी करून तिथं ट्रॅप लावले. तर ते बोरगाव ते अंगलगाव ते गावाचं रोडमध्ये त्यांना इन्फॉर्मेशन होतं एक ट्रक येणार आहे, तिथून ते गांजा सप्लाय होणार आहे असं इन्फॉर्मेशन होतं. त्यांनी पंचासोबत तिथं गेले. बोरगावचं ते फाटामध्ये ते तिथे ट्रॅप लावून थांबले होते. तसंच त्यांना इन्फॉर्मेशन अनुसार ते एक साईड रोड होता, तिथं साईड रोडला त्यांना संशयित आला, तिथं जाऊन त्यांनी चेक केले. चेक केल्यानंतर त्यांना दोन ट्रक आणि एक फोर व्हीलर स्विफ्ट गाडी तिथं त्यांना सापडले. तर त्यांनी चेक केले, ते ड्रायव्हर ड्रायव्हर होते आणि बाकी काही क्लीनर्स एक ट्रक टू दुसरं ट्रक काही शिफ्टिंग करत होते. तर ते चेक केल्यानंतर त्यांना ड्रायव्हरला पकडले तिथं आणि नंतर ते बाकी माल चेक केल्यानंतर त्यांना गांजा सापडला. त्यांना थोडा डाऊट होता की शंभर दोनशे किलो असं असतील, बट त्यांना पूर्ण ट्रक भरून गांजा सापडला. तर त्याचं पुढचं कारवाई ते जप्ती करून सगळं कारवाई केलेली आहे आणि त्याचं पूर्ण ते पूर्ण वे वेट वगैरे चेक करून पंचनामा केल्यानंतर सहाशे ब्याण्णव किलो गांजा टोटल, दोन आयसर ट्रक आणि एक स्विफ्ट असं जप्त केलेलं आहे. टोटल एक लाख एक कोटी पन्नास लाख प्लस गाडी सगळ्या किमती मुद्देमाल मिळून एक कोटी साठ लाख असा पूर्ण मुद्देमाल जप्त केलेले आहे. आणि त्याचा पुढचा आम्ही तपास आता पूर्ण त्यांना सांगितले होते, त्या अनुषंगाने चार टीम्स केलेले आहे. खास करून हे दोन्ही ड्रायव्हरचा आम्ही डिटेल्स घेतले होते. एक आरोपी अंकुश बांगर हे बोरगावचाच आहे, ते आम्हाला ताब्यामध्ये आहे, मोहिरे गावचं. आणि तिथं इंट्रोगेशनमध्ये अजूनही आरोपी कोण कोण आहे ते निष्पन्न झाले आहे. ते अनुषंगाने आमचं बार्शीचं टीम, बार्शी शहरचं पण डिटेक्शन टीम आणि एस डी पी ओ त्यांचं टीम केलेले आहे आणि बार्शी तालुकाचं team plus L C B असं चार टीम्स टोटल वेगवेगळे आरोपी शोधण्यासाठी झालेले. आताच सेकंड आरोपी जे दुसरं ड्रायव्हर होता, जे हे हे गाडीतून दुसरं गाडी भरत होते, ते ड्रायव्हर आताच ताब्यात घेतलेले आहे, अजूनही आणलं नाही आहे. तर ते तेही इंट्रोगेशन करून बाकी आरोपी निष्पन्न करायचं आहे. खास करून आम्हाला हे माल कुठून आला, मूळ कुठं आहे, बाहेर राज्याचा असतील असा आमचा डाऊट आहे. तर इथून इकडं कसं आलंय, कोणतं रूटनी आलंय ते आम्ही पूर्ण टोल आणि ते सगळं चेक करतो. त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. सेकंड, हे इथून इथं गाडी शिफ्टिंग करून दुसरं कुठं जात होते, त्याचा समोरचा आरोपी कोण आहे, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस असं टेक्निकल टर्म आहे, हे आमचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. ह्याचा लोकल लेवलमध्ये कुठं सप्लाय करत होते, बार्शी शहरमध्ये असतील या इथं लोकल लोकल लेवलमध्ये अजून कोण इन्वॉल्ड आहे आणि मेन सूत्रधार याचा कोण आहे, याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. काही आरोपी निष्पन्न आहे, मी सी डी आर असतील, बँक अकाउंट डिटेल्स, कोणता कोणता ट्रान्झॅक्शन झालेले आहे, फक्त गाडी हायर केलेले का आणि हे कधीपासून इन्वॉल्ड आहे, त्याचा अगोदर पण काही असं गांजा आलेले का एवढं मोठ्या प्रमाणात आणि इथं लोकल लेवलमध्ये कुठं सप्लाय होते, याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
त्याच्यापूर्वी अं, बार्शी शहरामध्ये ड्रग्ज सापडलेलं होतं, तर ते प्रकरण आणि हे प्रकरण कुठंतरी मिळतं जुळतं किंवा काही धागेदोरे आहेत का, असं काही वाटतंय का?
नाही, ते एम डीचा होतं. जे एम डीचं ते न खास करून बार्शी टू परांडा, परांडाचं काही आरोपी होते, सात आठ आरोपी परांडाचा होते आणि बार्शीमध्ये जे ट्रान्झिट इथून घेऊन जात होते, इथंच एक आम्ही ट्रॅप लावून ते केले होते. ते एम डी ड्रग वेगळा केस आहे, ते आरोपी आणि हे आरोपी वेगवेगळं आहे.
तर आता पण तुम्ही बोलले की एम डी ड्रग्सचे जे आरोपी होते ते पूर्ण महाराष्ट्रभर गाजलं आणि चांगल्या प्रकारे प्रकरण पकडलं असं देखील झालं, परंतु तेच आरोपी सर एका महिन्यामध्ये सुटले, याबाबत काय म्हणणं आहे?
नाही, त्याचा त्याचा आम्ही कडक सेक्शन, ते मेन जे आरोपी आहेत अजूनही फरार आहे. जे तीन मेन आरोपी होते, आता टोटल नऊ आरोपी भेटले ना, चौ चौदा होते,
चौदा होते टोटल आरोपी, त्याच्यामध्ये तेरा पकडले होते आणि एक फरार आहे.
हा एकच फरार आहे. तर तेरा आरोपीमध्ये आम्ही ऑलरेडी सूचना दिलेली आहे की नवीन बी एन एस एकशे अकरा, एकशे बारा, एकशे अकरामध्ये हे फिट केस असते, याच्यामध्ये बेल लवकर सरासर होत नाही आणि ते आम्हाला प्रूव्ह करायला लागते की ह्याच्यामध्ये गँग आहे, गँग ऑपरेट करतायत, तर ते प्रूव्ह झाला तर आम्ही ह्याच्यावरती मोका पण लावायचा तजवीज ठेवलेले आहे.
तर आता बार्शी शहरामध्ये अशी चर्चा चालू आहे परिसरामध्ये, या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप होऊ नये आणि मुळापर्यंत पोहोचून अं, संबंधितांवरती कडक कारवाई व्हावी.
बरोबर, त्यासाठीच मी इथं व्हिजिट करून हे जे डिटेल आहे, सी डी आर असतील, ह्याच्यामध्ये कोण कोण आहे, संपर्क कोणाकोणाचा आहे, तर हे सगळं डिटेलमध्ये टेक्निकली आम्ही चेक करून ह्याचं खोलात आम्ही जाणार आहे. कोणाचाही हस्तक्षेप असतील या कोणाचाही दबाव या दाबण्यासाठी प्रयत्न होणार नाही.
कारण
बार्शी बार्शी परिसरामध्ये अं, गुटखा आणि अं, अवैध अं, जुगार मटके वगैरे बऱ्यापैकी अं, खुडे साहेबांनी, डीवायएसपी साहेबांनी, डेरे साहेबांनी कारवाई केलेली आहे, अं, परंतु बऱ्यापैकी मॅन पॉवर कमी पडली. तर त्या बार्शी अं, तालुका पोलीस ठाणे आणि शहर पोलीस स्टेशनला अं, आणखीन एक अं, स्वतंत्र टीम तशी काही मॅन पॉवर आपल्याकडून काही प्रोव्हाइड करता येईल का?
हो, आता तेच हे ह्यांना सगळं ठाणेदारला सांगितलं की त्यांना आता हे लास्ट जनरल ट्रान्सफरमध्ये बऱ्यापैकी मॅनपॉवर दिलेले आहे. काही लोक नवीन दिलेले आहे, ते त्यांना डिटेक्शनमध्ये असतील, कारवाई करणे ह्याच्यामध्ये त्यांना ट्रेन ट्रेनिंग चालू आहे. तसेच आम्ही सायबर सायबरसाठी खास लोकांना दिलेले आहे. प्रत्येक गोष्टी आम्हाला सायबर लिंक्ड असते की सी डी आर अनालिसिस असतील, टोलमध्ये कसं डेटा काढायचं, कुठून काय लिंक करायचं, याच्यासाठी आम्ही टेक्निकल टीम पण केलेले आहे, जेणेकरून हे जे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना मदत होईल. नक्की त्याचं स्ट्रेंथनिंग मतलब नवीन टीम करणे आणि त्याला स्थापन करणे ह्याचं चालू चालू आहे काम.
तर गांजा प्रकरणामध्ये बार्शीसारख्या एवढ्या ग्रामीण भागात सहाशे किलो पर्यंत जर गांजा सापडत असेल तर त्याचं सिंडिकेट कुठे इथे आहे का किंवा ह्या परिसरात आहे का, या संदर्भात कुठपर्यंत तपास आला?
हे आता हे जे ड्रायव्हर आणि मालक आहे, तर मी इंट्रोगेशन केलं आहे, त्याला खूप काही माहिती आहे असं दिसून येत नाही. तर मेन सूत्रधार वेगळं असतील. हे आता एवढा गांजा इथं कुठेही महाराष्ट्रामध्ये उगत नाही, तर ते बाहेर राज्याचं एक्झॅक्टली कुठून आले, त्याचं कसं ट्रान्सपोर्ट केले, हे हेच ट्रकनी आले का, दुसरं ट्रक्स चेंज केले का, हे सगळं पूर्ण आम्हाला अजून इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे. त्याचा अपडेट तुम्हाला नक्की आम्ही देऊ.
जी कारवाई झाली ती पहिलीच काय म्हणजे पहिल्यांदाच ट्रक आली होती का यापूर्वी या भागात आल्या होत्या, या संदर्भात काय माहिती मिळते?
आ, नाही, हे पहिल्यांदाच आले होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढं आले नाही आहे, नाहीतर ते काही ना काही क्लू भेटले असतील, बट हे पहिल्यांदा आलेले असं ते आरोपी सांगतो. त्याला ह्याचा पूर्वीचं काही रेकॉर्ड पण नाही आहे.
त्या दिवशी किती आरोपी अटक केले
आता एक आरोपी अटक आहे.
ड्रायव्हर वगैरे बाकी गाडीचे वाहन
नाही, ते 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 फरार झालेले आहे, निष्पन्न झाले, बट आम्हाला अजूनही अटक करायचं आहे. आत्ताच दुसरा आरोपी, चार आरोपी आहे टोटल.
किती आहे?
आता दुसरा आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे, त्याचं इंट्रोगेशन करून आज त्याचा अटक प्रोसिजर होऊन जाईल.
सर, बार्शी तुळजापूर रस्त्याचं काम चालू आहे सिमेंट रस्त्याचं आणि त्या रस्त्याच्या बाबत निकृष्ट काम चालू आहे म्हणून काही शेतकऱ्यांनी अ, संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रारी केलेली आहे. तर त्याच तक्रारीच्या अनुषंगाने त्या ठेकेदाराकडून त्या शेतकऱ्यांना अ, खोटे गुन्हे दाखल करतात असं त्यांचे आरोप आहे शेतकऱ्यांचे आणि अजून काही गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे.
हा, त्याचा हे ह्याचा डिटेल मला माहिती नाही आहे, याचा डिटेल आम्ही घेऊन तुम्हाला कळवू, बट असं कुठचंही खोटे गुन्हे दाखल होणार नाही याचा आम्ही काळजी घेऊ.
कारवाई गुटखाची
कारवाई झाली अन्न खात्यात.
हां.
आणि एकाच आरोपीला दोनदा आतापर्यंत आयडेंटिफाय झालेला आहे आणि एका आरोपीला नुसतं आडनावच की आ- हे झालेलं आहे. त्याचा तपास कुठपर्यंत आहे?
ओके. ते
तांबोळी,
नुसतं तांबोळी नाव टाकलं.
ओके.
फक्त तांबोळी नाव टाकलं.
तांबोळी डमाल तांबोळी
ओके.
त्याचा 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 तपास चालू आहे.
नुसतं.
आणखी सरांना त्याविषयी म्हणजे अं, नाही, अं, गांजाची जी प्रेस कॉन्फरन्स होती त्या तयारीनं आले होते. तर तुम्हाला डिटेल्स म्हणजे तपासाआधी सर्व काही निष्पन्न होऊन जाईल ते पण.
तर या वाहनांचा काय तपास लागलाय?
ठीक आहे, क्लोज. हां, क्लोज करू, महत्त्वाचा फोन येत आहे.
सर, क्लोज.
ठीक आहे, बाकी ऑफिसमध्ये भेटून घेऊ.